राहुरी पोलीस स्टेशनमध्ये चाललंय तरी काय? पोलीस निरीक्षक साहेबांचं लक्ष आहे की नाही? वर्दीतला माणूस हा नेहमी सर्वसामान्य नागरिकांसाठी धावून येणारा माणूस असतो. कुठल्याही वेळी काळाची पर्वा न करता तो सर्वसामान्य माणसाच्या मदतीला धावतो असं नेहमी म्हटलं जातं. परंतु याच वर्दीतल्या माणसाचा वाईट अनुभव आलाय तो राहुरी पोलीस स्टेशनमध्ये. राहुरी पोलीस स्टेशन परिसर येथे राहत असणारे युवराज चौधरी हे निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जिल्हाध्यक्षा शीतल भाऊसाहेब गोरे यांच्यासोबत दिनांक 31/1/2025 वार शुक्रवार रोजी दुपारी 2:30 ते 2:45च्या दरम्यान राहुरी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल करण्यासाठी आले होते. युवराज चौधरी यांचे वडील राजेंद्र किसन चौधरी हे मयत झालेले असून त्यांनी शिवांकुर पतसंस्था येथून काही वर्षांपूर्वी कर्ज घेतलं होतं. सदर कर्ज कोरोना काळामध्ये त्यांचा कामधंदा व हॉटेल व्यवसाय ठप्प असल्यामुळे ते पूर्णपणे भरू शकले नव्हते. परंतु ते कर्ज पूर्णपणे भरण्यास तयार होते. परंतु जाणून बुजून पतसंस्थेच्या काही कर्मचाऱ्यांनी, कर्ज प्रकरणातील जामीनदारांनी व पतसंस्थेच्या अध्यक्षांनी वारंवार फोन करून त्यांना वेळोवेळी मानसिक त्रास दिला. या त्रासाला कंटाळल्यामुळे ते नेहमी चिंताग्रस्त व आजारी पडत. या कायमचा होणाऱ्या आजाराचे मानसिक तणावामध्ये रूपांतर होऊन याच तणावामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या त्रासाच्या संदर्भात काही फोनवरील संभाषणाच्या रेकॉर्डिंग युवराज चौधरी यांच्याकडे आहेत. त्यामुळे या सर्व व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यासाठी हे सर्व व्यक्ती राहुरी पोलीस स्टेशनला गेले असता आपली कैफियत राहुरी पोलीस प्रशासनाला सांगून देखील पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करून घेत नव्हते. मयत राजेंद्र किसन चौधरी यांचे चिरंजीव यांनी वारंवार सांगून देखील व माझ्याकडे माझ्या वडिलांना धमकी दिल्याच्या, त्रास दिल्याच्या रेकॉर्डिंग असून सुद्धा राहुरी पोलीस स्टेशन का गुन्हा दाखल करून घेत नाही असा जाब युवराज चौधरी व निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जिल्हाध्यक्ष शीतल भाऊसाहेब गोरे यांनी विचारला व पोलीस स्टेशन येथील तक्रार कक्षामध्ये आपल्या फोनद्वारे व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केली. त्यामुळे येथे काम करत असणारे पोलीस कर्मचारी अर्जुन दारकुंडे यांनी फिर्यादीस व त्यांच्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांना अरे रावीची भाषा चालू केली. तुम्ही रेकॉर्डिंग कसे काय करता? तुम्ही माझे वैयक्तिक रेकॉर्डिंग कसे काय घेऊ शकता? तुम्ही आम्हाला ब्लॅकमेल करता काय? तुम्ही सरकारी कामात विनाकारण अडथळा आणू पाहता काय? तुमच्यावर गुन्हा दाखल करतो असे बोलून अक्षरशः फिर्यादी व फिर्यादीसोबत असणारी ते नातेवाईक यांना तक्रार कक्षातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. महिलांना चक्क धक्काबुक्की केली. तक्रार कक्षामध्ये असणाऱ्या कॅमेऱ्यासमोरच महिलांचा फोन हिसकावून घेतला. सार्वजनिक कार्यालयात सर्वसामान्य नागरिक यांच्या कामकाजाची रेकॉर्डिंग करू शकतात हा नियम ह्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या वारंवार सांगून देखील तिथे काम करणारे पोलीस कर्मचारी अर्जुन दारकुंडे व इतर सहकारी कशाचीच तमा बाळगायला तयार नव्हते. ते कुठल्याही प्रकारे सहकार्य करीत नव्हते. आपल्या पदाचा, वर्दीचा गैरवापर करीत होते. थोडक्यात काय तर सदर पोलीस स्टेशनमधील तक्रार कक्ष हा तक्रार निवारण करण्यासाठी न वापरता फिर्यादी व सामाजिक राजकीय काम करणाऱ्या महिलांना त्रास देण्यासाठी बनला आहे काय, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. सर्वसामान्य माणसाने आपली कैफियत कुणापुढे मांडायची, न्यायासाठी दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न निर्माण झाला आहे. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठेंगे साहेब यांच्याच पोलीस कर्मचाऱ्यावर वचक राहिलेला नाही. कुठल्याही प्रकारची कायद्याची भीती या पोलीस कर्मचाऱ्याला राहिलेली नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सदर प्रकरणाकडे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कशा प्रकारे बघतील, काय भूमिका घेतील, त्रास देणाऱ्या पोलीस कर्मचारी अर्जुन दारकुंडे व इतर कर्मचारी यांच्यावर कार्यवाही करणार की काय, त्यांना पाठीशी घालणार काय, याबाबत दिवसभर राहुरी पोलीस स्टेशन परिसरात उलट सुलट चर्चा चालू होती. या प्रकरणातील दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करण्यासाठी लवकरच तक्रारदार व निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जिल्हा महिला अध्यक्षा शीतल भाऊसाहेब गोरे हे पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर व पोलीस महासंचालक साहेब नाशिक यांची भेट घेऊन रीतसर तक्रार नोंदवणार असल्याचे आमच्या प्रतिनिधींशी त्यांनी बोलताना सांगितलं. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.